निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
शाळकरी मुलगा गावातील घराकडून शेताकडे चालला होता. बांधावरून जात असताना अचानक नाकाला हात लावू लागला आणि पुढे अक्षरशः काय घडलं पाहण्याआधी RK न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. स्वराज मनोज देशमुख वय 13 वर्ष असे मृत मुलाचे नाव आहे. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहोळ तालुक्यातील घाटणे येथे मनोज हनुमंत देशमुख हे त्यांच्या कुटुंबासमवेत राहून शेती करतात. त्यांचा मुलगा स्वराज मनोज देशमुख वय 13 वर्ष हा सातवीमध्ये शिकत होता. मनोज देशमुख यांनी त्यांच्या घराच्या समोर त्याचा ट्रॅक्टर क्रमांक MH 13 DT 0243 हा उभा करून जेवण करीत असताना मुलगा स्वराज यांनी सदर ट्रॅक्टर चालू करून शेताकडे घेऊन जात असताना गावाच्या लगत असलेल्या पाणीपुरवठा विहिरीच्या शेजारी रोड लगत असलेल्या चारी ट्रॅक्टर वेगात असल्याने खड्ड्यात पलटी केला. त्यात स्वराज देशमुख हा ट्रॅक्टरसह पाण्यात पडल्याने गंभीर जखमी झाला. पाण्यात अक्षरशः त्याला श्वासही घेता येत नव्हता. त्यावेळी त्याच्या नातेवाईकांनी व गावातील लोकांनी खड्ड्यातून ट्रॅक्टर काढला व पाण्यातून स्वराजलाही तात्काळ बाहेर काढून मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणले असता उपचारापूर्वी स्वराजचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. स्वराज याचा गुदमरून मृत्यू झाला होता. या अपघात प्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून याबाबतची फिर्याद विश्वास जालिंदर गायकवाड यांनी दिली आहे. अधिक तपास मोहोळ पोलीस ठाण्याच्या अपघात विभाग करत आहे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.